छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या भूमिपूजन व जलपूजन कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त संख्येने लोकांनी उपस्थित राहावं असं आवाहन भारतीय जनता पार्टीतर्फे करण्यात आलं आहे. अरबी समुद्रात उभारण्यात येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं जलपूजन आणि भूमिपूजन या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त लोकांनी उपस्थित राहावं असं आवाहन भाजपनं केलं आहे. शिवाय शिवाजी महाराज यांचे जिथे जिथे चरणस्पर्श झाले आहेत तिथली माती आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या नद्यांचं पाणी घेऊन कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. अरबी समुद्रात उभारण्यात येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं जलपूजन आणि भूमिपूजन या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त लोकांनी उपस्थित राहावं असं आवाहन भाजपनं केलं आहे.
ज्यांना ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी आस्था, प्रेम, जिव्हाळा, आदर, त्यांच्या केलेल्या कार्याचा गौरव, जे जे सगळे हे अभिप्रेत असणारे सगळे मंडळी आहेत शिवप्रेमी, ते सगळ्यांना आम्ही आवाहन करतो भारतीय जनता पार्टीच्या वतीनं. भारतीय जनता पार्टी, आम्ही आमदार, खासदार, जिल्हाध्यक्ष, सगळे आमचे पार्टीचे प्रमुख पदाधिकारी, सगळ्यांच्या वतीनं आम्ही आवाहन करतो की उद्याच्या चोवीस तारखेला या पुतळ्याच्या भूमिपूजनाच्या, या स्मारकाच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी यावं असं आवाहन या सगळ्या पत्रकारांच्या वतीनं आणि मीडियाच्या वतीनं मी करतो. आम्ही त्या पद्धतीनं महाराजांची जिथं जिथं चरणस्पर्श झालेले आहेत, ज्या ज्या ठिकाणी ते येऊन गेलेले आहेत, त्या सगळे ठिकाणची माती, आपल्या असणाऱ्या पवित्र नद्या, आपल्या असणारी सगळी स्थळं या ठिकाणाहून आम्ही सगळी ती माती आणि सगळं जल या ठिकाणी नेतोय. उद्या दुपारी तो साधारण दोन वाजेपर्यंत शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी आम्ही बोलवतोय. त्यामध्ये भिडे गुरुजी आणि सगळं शिवप्रतिष्ठान, शिवप्रेमी सगळे सहभागी होत आहेत. सगळेजण मिळून त्यामध्ये सगळ्या पक्षामध्ये काम करणारे सगळे कार्यकर्ते, सगळे पदाधिकारी आम्ही हे सगळे जातोय. या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं असं आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, सगळ्या आमदारांच्या वतीनं, जिल्हाध्यक्षांच्या वतीनं आम्ही सगळे त्यांना आवाहन करतोय. यावं असं आवाहन करून या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी, आपण त्याचे साक्षीदार बनण्यासाठी सगळ्यांनी या ठिकाणी यावं.